नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर मंडळी, आज आपण अशी एक रेसिपी बनवणार आहोत जी बनवायला अतिशय सोपी आहे आणि एकदम झटपट होते, पण ती रेसिपी पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचा रगडा. तर याला प्रत्येक भागामध्ये वेगळे वेगळे नावं असतील, आमच्याकडे रगडाच म्हणतात, त्यामुळे मी तुम्हाला रगडाच सांगते. तर रगडा बनवण्यासाठी एकदम तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत मी, थोड्याशा निब्बर मिरच्या घ्यायच्यात, कवळ्या घ्यायच्या नाही आहे आणि भरपूर सारा लसूण घालायचा आहे. ते मी भाकरी बनवून घेतलेल्या आहेत, त्याच तव्यावरती मी मिरच्या आणि लसूण छान भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून हे छान भाजून घ्यायचं आहे, एकदम कमी गॅसवरती. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि मिरच्या फुटून अंगावर उडू नये म्हणून मी यावरती झाकण ठेवणार आहे. झाकण जरी ठेवलं तरी मध्ये मध्ये ह्याला सारखं झाकण काढून हलवून घ्यायचं आहे, कारण मिरच्या एका साईडने भाजतात आणि एका साईडने कच्च्याच राहतात, त्यामुळे आपला रगडा खूप जास्त तिखट लागतो. मिरच्या जर व्यवस्थित भाजल्या तर रगडा जास्त तिखट होत नाही. बघू शकता मी मध्ये मध्ये हलवून घेत आहे. मिरच्या सर्व बाजूने छान भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा पद्धतीने बघा मिरच्या आपल्या इथे किती छान भाजलेल्या आहेत सर्व. आता मिरच्या आणि लसूण थोडंसं साईडला करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक 10-12 शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, नसल घालायचे नाही घातले तरी देखील चालेल, पण शेंगदाणे घातल्यामुळे रगडा एकदम छान लागतो आणि जास्त तिखट होत नाही. शेंगदाणे पण थोडेसे मी भाजलेले शेंगदाणे घातले होते, त्यामुळे मी जास्त वेळ भाजले नाही. तर कच्चे घालणार असाल तर थोड्या वेळ भाजून द्यायला. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. रगडा हे आपल्या मिरच्या थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आहेत, मग आपण रगडा बनवायला घेऊया. बघू शकता मिरच्या छान थंड झालेल्या आहेत. 10 मिनटं मी थंड होण्यासाठी ठेवल्या होत्या. यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. छोटं मीठ घाला, मोठं घाला, कुठलंही घाला. त्यानंतर आपल्याला हे असं लाकडाचं मॅशर असेल तर त्याने छान आपल्याला रगडा रगडून घ्यायचा आहे. हा आपल्याला मिक्सरमध्ये बनवायचा नाही आहे, तव्यावरतीच रगडून घ्यायचा आहे. जर हे मॅशर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तांब्याने किंवा ग्लासाने पण रगडू शकता, त्याने पण छान होतो, पण मिक्सरमध्ये बनवायचं नाही आहे. अशा पद्धतीने छान रगडून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे यामध्ये, आणखी टेस्ट येते कोथिंबीरीमुळे आणि कलर देखील छान येतो. बघू शकता मी या मॅशरनेच ह्याला छान रगडून घेतलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक करायचे नाहीत, अर्धवटच करायचे आहेत. आपण जेव्हा मिक्सरमध्ये घालतो तेव्हा शेंगदाणे पण पूर्ण बारीक होतात आणि मिरची जी आहे ती पण पूर्ण बारीक होते, त्यामुळे तो रगडा राहत नाही, त्याची पूर्ण बारीक पेस्ट बनते. रगडा म्हणजे कसं थोडंसं मिरची पण राहिली पाहिजे अख्खी त्याच्यामध्ये आणि शेंगदाणे पण अर्धे राहिले पाहिजे. तर बघू शकता मंडळी, इथे आपला हिरव्या मिरचीचा रगडा रेडी झालेला आहे. यामध्ये थोडंसं गरम करून तेल टाकायचं आहे, थंड तेल वापरायचं नाही आहे. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ते यामध्ये टाकून ठेवणार आहोत.
तर मंडळी, तुमच्या भागामध्ये या चटणीला काय म्हणतात? आमच्याकडे तर हिरव्या मिरचीचा रगडाच म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपला 8 ते 10 दिवस टिकणारा रगडा कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.